Gadchiroli जिल्ह्यातून. गडचिरोली जिल्ह्यातील शाळा आता होणार आणखी सुरक्षित आणि दर्जेदार. जिल्हाधिकारी अविश्यांत पांडा यांनी शाळा सुरक्षा समितीच्या बैठकीत स्पष्ट सूचना दिल्या आहेत. शाळांमध्ये कंपाऊंड वॉल, CCTV कॅमेरे, मुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहे आणि आधुनिक सुविधा उभारणीस प्राधान्य. गडचिरोली येथे जिल्हा शाळा सुरक्षा समितीची बैठक पार पडली असून यावेळी जिल्हाधिकारी अविश्यांत पांडा यांनी शाळांना दर्जेदार स्वरूप मिळावे, सुरक्षितता वाढवावी आणि विद्यार्थ्यांसाठी सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात यासाठी प्रभावी नियोजनाचे आदेश दिले आहेत. बैठकीत जिल्हाधिकारी यांनी नवीन वर्ग खोल्या, किचन शेड, विशेषतः विद्यार्थिनीसाठी स्वच्छतागृहे यांची उभारणी करण्यासोबतच सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कंपाऊंड वॉल आणि CCTV लावण्यावर भर दिला आहे. पावसाळी भागात शाळा अधिक सुरक्षित करण्यासाठी बांधकामाची तांत्रिक पद्धती बदलण्याची आवश्यकता आहे का यावर तज्ज्ञांचे मार्गदर्शन घ्यावे असेही त्यांनी सुचवले. मंजूर निधीतील कामाची सद्यस्थितीत, प्रलंबित कामे आणि अडचणीचा त्यांनी सविस्तर आढावा घेतला. बैठकीला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास गाडे, शिक्षणाधिकारी बाबासाहेब पवार आणि वासुदेव भुसे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. लोकसहभागातून शाळांना CCTV बसवण्याचा प्रयत्न सुरू असल्याची माहितीसुद्धा यावेळी देण्यात आली. गडचिरोलीत सुरक्षित आणि आधुनिक शाळा उभारणीसाठी प्रशासन आता अधिक सुसज्ज झाल्याचे स्पष्ट यातून दिसत आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.